नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे सापडत नाही, त्याचा खून झाला. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे जिवंत आहे की नाही हा मला डाऊट आहे. पोलीस त्याचा तपास करत आहे, तो सापडत नाही, त्यामुळे त्याचा खून झाला असावा अशी शंका असल्याचं वक्तव्य मंत्री संजय शिरसाट यांनी केलं आहे. या प्रकरणात कोणालाही सोडणार नाही, यामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव नाही, त्यामुळे कारवाई करणे योग्य नाही असे शिरसाट म्हणाले. तपासात थोडे जरी आढळून आले तर कारवाई केली जाईल असं ते म्हणाले. संजय शिरसाट यांना राहुल गांधी यांच्यावर देखील टीका केली. राहुल गांधी यांना बॉडी बिल्डिंग, भारत जोडोपासून सुटका मिळाली आहे. ते इव्हेंट म्हणून धारावीच्या लोकांकडे बघत आहे, पण आम्ही त्यांना चांगलेच जीवनमान दिल्याशिवाय राहणार नाही असं देखील शिरसाट म्हणाले. उद्धव ठाकरेंनी स्वतः छावा बघायला पाहिजे असं संजय शिरसाट म्हणाले. शिवसेना प्रमुखांच्या विचाराशी गद्दारी केली, त्यांना आता माघार घेता येत नाही. आम्ही छावासारखं लढल्याचे शिरसाट म्हणाले. आदित्य तटकरे यांनी बोलवलं म्हणून आम्ही गेलो असे नाही, अनेकांनी छावा चित्रपट बघितला आहे, त्यामुळे कोणी चित्रपट बघण्यासाठी गेले नाही. दरम्यान यावेळी बोलताना संजय शिरसाट यांनी समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांच्यावर देखील जोरदार टीका केली. अबू आझमीला झेंडू बामचा तडका देणार असल्याचं शिरसाट म्हणाले. ओवैसी असेल किंवा अबी अबू आझमी हे विष कालवण्याचं काम करत असल्याचा हल्लाबोल संजय शिरसाट यांनी केला आहे. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल कोणी जर बेताल बोलत असेल तर त्यांना लोकशाही पद्धतीने काय ती शिक्षा होऊ शकते हे आम्ही दाखवून देऊ, मग तो कोणीही असो, संजय शिरसाट म्हणाले. यावेळी शिरसाट यांनी काँग्रेस नेते नाना पटोले यांच्यावर देखील टीका केली. कोलांटी उडी मारण्याच्या नादात नाना पटोले यांचा छंद आहे, त्यामुळे ते असे वक्तव्य करत असतात. हा देशी, ही मुंबई ही सर्वांची आहे. आपल्या राज्यातील लोक देखील अनेक ठिकाणी जातात. प्रत्येक राज्यातील प्रत्येक माणसाला कुठेही राहण्याचा अधिकार आहे. फक्त त्या ठिकाणची संस्कृती आणि भाषेचा आदर केला पाहिजे. महाराष्ट्रात राह राहणार हा आमचा देशात राहणार हिंदू आमची भूमिका आहे. मराठीचा दोष करण्याचा प्रयत्न झाला तर त्यांना प्रत्युत्तर देऊ, ही आमची भूमिका असल्याचे शिरसाट यांनी सांगितले. बांधवांनो, संजय शिरसाट यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी कृष्णा आंधळे याचा खून झालेला आहे हे जे स्टेटमेंट केलं याबद्दल आपल्याला काय वाटतं आहे? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.